प्रवास कुणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतो. तसं मलासुद्धा आवडतं, मला फिरायला खूप आवडतं. तर ही होती आमची पुण्याची ट्रिप. तर या पुण्याच्या ट्रिपला आम्ही गेलो होतो दगडूशेठला गणपतीमध्ये. तर खूप सुंदर ट्रिप होती ती माझी. तर विंडो सीटला मी बसलेली होती, कारण विंडो सीटवर बसायला मला भरपूर आवडतं, कारण बाहेरचं नेचर पण दिसतं, छान हवा पण येते, त्यामुळे मला विंडो सीट आवडते. तर आम्ही फ्रेंड्स गेलो होतो. तर नेहा होती माझ्यासोबत, माझी फ्रेंड. तर आम्ही भरपूर मज्जा मस्ती केली. खूप छान ट्रिप होती ती आमची. खूप भारी वाटतं आठवलं त्या ट्रिपबद्दल तरी. आणि सक्सेसफुल ट्रिप, कारण भरपूर प्लॅनिंग करतो आपण फ्रेंड्ससोबत, पण ते सक्सेस होत नाही. तर जे सक्सेस होतात ते नेहमी आठवणीत राहतात. तर तशीच ही ट्रिपसुद्धा होती. तर त्यानंतर आम्ही हॉटेलला आलो आणि मी क्यूट अशी रेडी झाले. रेडी झाल्यानंतर फोटोज वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही निघालो तुळशीबागेत. तर तुळशीबागेत निघाल्यानंतर तुळशीबागेत पण भयंकर गर्दी होती आणि खूप सारे स्टॉल लागलेले होते तिथे. तर रस्त्याच्या साईडला भरपूर सारे ऑक्सिडाईज ज्वेलरी, जीन्स, टॉप, चप्पल, सँडल, बरंच काही, खूप सारे स्टॉल्स होते. त्यानंतर होता हा दगडूशेठ गणपतीचा. इथनं रांगा सुरू झाल्या आणि खूप गर्दी होते आणि इथून होतं डेकोरेशन स्टार्ट केलेलं. तर डेकोरेशन आणि त्यानंतर आम्ही रांगेत उभं राहिलो. रांगेत पण खूप गर्दी होती. तर पुढे तुम्हाला डेकोरेशन दिसत असेल, खूप छान डेकोरेशन होतं अयोध्याचं. मधल्या क्लिप्स नाही घेता आल्या मला, कारण खूप सारी गर्दी होती. तर काही फोटोज काढलेत मी तिथे, मी ह्या व्हिडिओ ॲड करते आहे. तर हा मिनी व्लॉग होता आजचा. तर जुनी व्हिडिओ आहे ही, पण मग मी आत्ता एडिट केली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे रिटर्न जाताना आम्ही परत ट्रेनमध्ये गेलो. तर जास्त काही नाही घेता आलं, पण जेवढं घेतलं तेवढं. तर फोटो ॲड करते आहे मी, कारण की व्हिडिओ तर नाही घेता आली, कारण खूप गर्दी होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Bye guys, love you.